या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. फिर्यादीचे नाव शुभांगी किरण बलसुरे, वय पंचवीस वर्षे, राहणार तीनशे चौऱ्याहत्तर कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर. गेला माल बारा हजार रुपयेची गडद जांभळ्या रंगाचा विवो वाय अठ्ठावीस कंपनीचा मोबाईल. यात हकीकत अशी की यातील फिर्यादी हा मधला मारुती सोलापूर ते कोंतम चौकाकडे ते कोंतम चौकाकडे ते कोंतम चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूस सोलापूर येथील गर्दीमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या पर्समध्ये ठेवलेला नमूद वर्णनाचा व किमतीचा मोबाईल फिर्यादीच्या संमती वाचून मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. म्हणून याचा तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल शिवशरण हे.